नमस्कार, माधुरी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आज ना आपण मस्त अशी भेंडीच्या दाण्याची आमटी बनवणार आहोत. आता सध्या ना थंडी चालू आहे आणि मस्त अशी बाजरीची कडक कडक बाजरीची भाकरी आणि त्यासोबत चुरून खायला भेंडीच्या दाण्याची आमटी खूप मस्त लागते. थंडीच्या दिवसामध्ये तर खूप छान लागते आणि ही भेंडी ना थंडीच्या दिवसामध्येच गावरान भेंडी आपल्याला खायला मिळते. तर अशी आपल्याला जाडसर आणि तयार झालेली भेंडी यासाठी आपल्याला लागणार आहे. चला मग अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर भेंडीची दाण्याची आमटी बनवायची म्हणजेच आपल्याला सगळ्यात आधी अशी भेंडी लागणार आहे. ती ना अशी थोडीशी मसाल्याने अशी फोडून घ्यायची, म्हणजे ना याचे दाणे छान असे पडले जातात. तर इथं मी अशी वाटीभर भेंडीचे दाणे घेतले आणि मसाल्यामध्ये काय लागणार आहे चला बघूया. तर इथं धने घेतलेत, खोबऱ्याचे तुकडे करून घेतले, मिरच्या घेतल्या, शेंगदाणे घेतले, लसूण आणि 3 कांदे मी चुलीमध्ये असे भाजून घेतले आणि आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर लागणार आहे. आणि बघ आपली असे वाटीभर भेंडीचे दाणे आणि याच्यामध्ये सिक्रेट इंग्रेडियंट म्हणजे बाजरीचं आपल्याला 4 चमच्यामध्ये पीठ लागणार आहे. तर सगळ्यात आधी ना आपल्याला मसाला भाजून घ्यायचा. तर त्यासाठी ना इथं चुलीवरतीच मी आमटी बनवणार आहे, त्यामुळे मसाला पण मी चुलीवरतीच भाजून घेणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला धने भाजून घ्यायचे, म्हणजे कसं तवा ना थोडंसं मीडियम गरम असतो आणि धने भाजायला थोडेसे नाजूक असतात, त्यामुळे सगळ्यात आधी आपल्याला ना धने भाजून घ्यायचे. हे बघा आता धनेही भाजून झाले, हे ना आपण एका त्याच ताटामध्ये हे धने काढून घेऊया आणि असंच एक एक करत सगळा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा. आता इथं धने भाजून झाले. आता ना आपल्याला खोबऱ्याचे असे मी पातळ काप करून ठेवले होते, उन्हामध्ये वाळत ठेवले होते, ओलंच खोबरं होतं ते ना मी तव्यावरती ना असं भाजून घेते, म्हणजे भाजायला खूप वेळ लागत नाही आणि मिक्सरला फिरवायलाही सोपं जाते, त्यामुळे असे पातळ काप करून ठेवायचे, खूप उपयोगी पडते. तर आता ना हे आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता आपल्याला मिरची भाजून घ्यायची, आधी मिरची भाजायला घालायची, मग वरतून थोडंसं तेल घालायचं आणि आपल्याला ही चांगलीशी भाजून घ्यायची. आता हे बघा, आता मिरचीही भाजून झाली, मिरचीही काढून घेऊया आणि आपण सोललेले भेंडीचे दाणे तव्यावरती आपल्याला भाजून घ्यायचे. आता हे दाणे ना आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे, फार जास्त करपेपर्यंत याला भाजायचं नाही. थोडासा कलर चेंज झाला की हे ना आपल्याला काढून घ्यायचे, म्हणजे कसे भेंडीची हिरवीगार अशी आमटी तयार होते. खूप जास्त भाजले तर डार्क रंगावर अशी पांढरी पांढरी थोडीशी रंग छान येत नाही, त्यामुळे थोडे हलकेसेच भाजून घ्यायचे. आता ना आपण कांदे भाजून घेऊया आणि त्यासोबत ना कोथिंबीर. आता कांदे भाजताना ना भरपूर असं तेल घालायचं, म्हणजे ना याची ग्रेव्ही छान तयार होते. आता इथं कांदे भाजून घेते.
आता कांदेही भाजून झाले, ताटामध्ये काढून घेऊया. आणि असा आपला सगळा असा मसाला तयार झालेला आहे वाटण्यासाठी. आता मी हा पाट्यावरतीच वाटून घेणार आहे. हे बघा भेंडीचे दाणे आणि मसाला. आता ना आपल्याला बाजरीचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर इथं 4 चमचे बाजरीचं पीठ आहे, यामध्ये थोडंसं तेल घालून ना भाजून घ्यायचं. आता ते मसाला ना बारीक करून घेणार आहे, पाट्यावरतीच मी वाटून घेणार आहे. आता मसालाही वाटून झाला की ना कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं, त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्ता चांगला असा तळून घ्यायचा. यामध्ये ना कोथिंबीर घालायची आणि आपण जे कांदे आणि कोथिंबीर बारीक करून घेतले ते यामध्ये घालायचं आणि असं चांगलं याला तेल सुटेपर्यंत असं चांगलं परतून घ्यायचं. आता हे असं चांगलं परतून झालं की यामध्ये ना आपल्याला कोरडे मसाले घालायचे. त्यामध्ये घालायचा आपल्याला 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि थोडेसे भेंडीचे दाणे मी यामध्ये ठेवले होते, म्हणजे कसं खाताना ना असे छान लागतात. आणि हे बाजरीचं पीठ आता हे सगळं असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि असं तेल सुटेपर्यंत त्याला असंच ठेवायचं, म्हणजे ना मसाला छान असा परतला जातो. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे ना मसाला करप न करपता छान असा मसाला याचा आपला तयार होतो. ग्रेव्ही अशी छान तयार होते आणि आमटीला रंगही खूप छान येतो आणि तर्रीदार आमटी तयार होते. त्यामध्ये पाणी घालते थोडंसं आणि या पाण्यामध्ये ना थोडा वेळ हा मसाला चांगला असा शिजू द्यायचा. आता इथं मसाल्याला छान अशी उकळी आली आणि बघा तेल सुटायला यायला सुरुवात झाली. यामध्ये भेंडीचे दाणे आपण जे बारीक करून घेतले ना ते यामध्ये घालायचं आणि चांगलंसं मिक्स करून घ्यायचं. आता हे असं चांगलं मिक्स झालं की आपण वाटलेला मसाला यामध्ये घालायचा. आणि पाणी ॲडजस्ट करायचं आपल्याला कुठपर्यंत पातळ हवी, कारण ही आमटी ना अशी थोडीशी पातळ छान लागते आणि जसजशी त्याला उकळी येते ना तशी तशी ती घट्ट व्हायला लागते. त्यामुळे सुरुवातीला थोडंसं जास्तच पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि वरतून खूप सारी कोथिंबीर घालायची आणि याला ना अशी मस्त अशी उकळी येऊ द्यायची आपल्याला. आता याला ना असं मंद आचेवरती उकळी येऊ द्यायची. आणि हे बघा आता अशी मस्त छान मंद आचेवरती याला उकळी यायला सुरुवात झाली. याला 2 ते 3 मिनटं असं छान उकळू द्यायचं, म्हणजे आपली ही आमटी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही आमटी ना पोळीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.